श्री भागवत कथेनुसार हबप श्री गुरुवर्य दिलीप महाराज धर्माधिकारी यांच्या कृपा आशीर्वादाने व त्यांच्या अमृतवाणीतून महाभागवत कथेचा आम्ही सोहळा संपन्न केलेला आहे. आज त्याची सांगता झालेली आहे. श्री स्वामींच्या मंदिरात त्यांची सांगता केलेली आहे आणि रोजच्या रोज सोळा मे ते बावीस मे हा भागवत कथेचा कार्यकाळ होता. यामध्ये रोज भजन, कीर्तन आणि दुपारी दोन ते पाच हा भागवत कथेचा वेळ होता. नंतर त्यानंतर भजनी मंडळी, वेगवेगळ्या भजनी मंडळी येऊन त्यांनी त्यांचे भजन सादर केलेले आहेत. तसेच हरिकीर्तन, भजन आणि परत नंतर महाप्रसाद होत होता रोज. सगळ्यांनी त्याचा आस्वाद पण घेतलेला आहे. त्यासाठी मी त्यांची खूप नम्र भागवत सप्ताहाचं सांगतेचं आयोजन केले आहे. तरी सर्वांनी महाप्रसाद घेऊन याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
गुरु महाराज इथं उपदेश घेतलेले, त्याने इच्छा माझी पूर्ण केली. सगळ्यांना सहकार्य केलं, व्यवस्थित भजन कीर्तन हरिपाठ.
आज कार्यक्रमाची सांगता आहे आणि आज भव्य अशी मिरवणूक काढली होती अ, स्वामी समर्थ मंदिरापर्यंत आणि त्यामध्ये भा भा- भाविकांनी सहभाग घेतला. पिढीने भागवताचा भागवतामध्ये भाग घ्यायला पाहिजे आणि त्या कथेचा आनंद घेऊन त्यामधलं जे काही अ, सार आहे ते आत्मसात करून त्याप्रमाणे आपलं अ, आचार विचार करायला पाहिजे.
यावर्षी हा पहिलाच वर्ष आहे त्यांचा. या विद्यासागर अपार्टमेंटमध्ये श्री नागो नागेश प्रमोद मुगटकर यांच्या आईवडिलांनी हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. दिलीप महाराज हबपस धर्माधिकारी यांच्या सुमधुर अशा वाणीमधून गेल्या सात दिवसापासून अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या या परिसरामधील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी आयोजन उपस्थित राहिलेले आहेत आणि या भागवत श्रवणाचा अतिशय आनंदाने त्यांनी सहभाग घेऊन आनंद घेतलेला आहे.